आमचे सहकारी सावंतवाडी विधानसभा प्रमुख रुपेशजी राऊळ, सर्व तालुक्याचे प्रमुख पदाधिकारी आणि शिवसैनिक यांनी आज महाराष्ट्र सरकारच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. दोडामार्गचे तहसीलदार हे पद गेले 8 ते 9 महिन्यामध्ये ह्या ठिकाणी रिक्त आहे. या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीनं कुठच्याही प्रकारची पीक पाण्याची नोंद केली जात नाही. ह्या ठिकाणी प्रचंड पाऊस पडत असल्यामुळे शेतीचे पंचनामे होत नाहीत. अशा प्रकारची मागणी शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी नायब तहसीलदार मॅडमकडे आम्ही ह्या ठिकाणी भेटलो. या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, झाडी वाढलेली आहे. अशा उद्या तोंडावर होऊ घातलेल्या ह्या ठिकाणी गणपतीच्या उत्सवामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये चाकरमानी येणार आहेत, फार मोठी वाहतूक वाढणार आहे. अशा वेळी ह्या ठिकाणी खड्डे बुजवले पाहिजे, झाडी ह्या ठिकाणी साफ केली पाहिजे, ही सुद्धा मागणी ह्या ठिकाणी बांधकाम विभागाने मान्य केली आहे. वन विभागाकडे भेट दिल्यानंतर महत्त्वाचा विषय, गेले कित्येक महिने दोडामार्ग तालुक्यातला युवक हा हत्तींना ह्या ठिकाणी मुख्य वस्तीपासून दूर ठेवण्यासाठी हाकारी पद्धतीचं काम करत आहे. मात्र सणासुदीच्या दिवसामध्ये ह्या सर्व हाकारींना 10,000 रुपये त्या ठिकाणी अतिरिक्त मानधन देण्यात यावे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी आज फार मोठ्या प्रमाणामध्ये चाकरमान्याची संख्या वाढत असल्यामुळे ह्या ठिकाणी हाकारांची सुद्धा संख्या वाढवावी, लोकांचे शेती संदर्भातले वन्य प्राण्यांनी केलेले नुकसानीचे पंचनामे वाढवावेत, अशा प्रकारची मागणी सुद्धा ह्या ठिकाणी वन विभागाकडे ठेवलेली आहे. दोडामार्ग तालुक्यामध्ये 3,500 पेक्षा जास्त वीज मीटर या वीज वितरण कंपनीने बदललेले आहेत. एका ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सांगतायत की कुठच्याही प्रकारे पद्धतीमध्ये खाजगी कनेक्शनला वीज मीटर अदानीचे बसवले जाणार नाहीत. मात्र ह्या ठिकाणी 3,500 दोडामार्ग तालुक्यामध्ये, अत्यंत छोटा असणाऱ्या तालुक्यामध्ये 3,500 पेक्षा जास्त वीज मीटर ह्या ठिकाणी बदलले गेले. म्हणजे खरा कोण बोलतो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री खरं बोलतात की खोटं बोलतात ह्या ठिकाणी जनतेला कळून चुकलेलं आहे. मात्र शिवसेनेच्या वतीनं त्यांना स्पष्टपणे इशारा दिलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये अदानीचे मीटर बसवता कामा नये, बदललेले वीज मीटर या ठिकाणी काढलेच पाहिजेत. मात्र ह्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये अनंत चतुर्थीपर्यंत कुठच्याही परिस्थितीमध्ये कोणालाही वीज बिल भरण्याची सक्ती करू नये, अशा प्रकारची सक्त सूचना या ठिकाणी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं दिलेली आहे. या आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या खऱ्या अर्थानं तळागाळातल्या जनतेच्या आहेत. 20% राजकारण, 80% समाजकारण करणाऱ्या शिवसेनेने ह्या सर्व मुद्दे या ठिकाणी कार्यालयामध्ये मांडलेले आहेत आणि सर्वांना आम्ही सूचना केलेल्या आहे की ह्या सर्व मागण्या महाराष्ट्र सरकारपर्यंत तुम्ही पोहोचवल्या पाहिजेत आणि ह्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे. आणि ह्याची तात्काळ अंमलबजावणी न झाल्यास येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीनं प्रचंड या ठिकाणी आंदोलन उभं केलं जाईल.